निवडणुकीच्या या चर्चेतून थोडा बाहेर आणणारा माझा एक प्रश्न आहे. राजकारणात राजकीय नेतृत्व करणारे लगभग सगळेच राजकारणी, ते महाविकास आघाडीतले असो किंवा महायुतीतले असो, उघड उघड चॅलेंजिंग बोलताना नेहमी असं सांगतात की मर्दांचा पक्ष असेल तर हे करून दाखवा, ते करून दाखवा. त्या पक्षामध्ये स्त्रिया जास्त असल्या तर तो पक्ष वीक असतो का सर?
नाही, बिलकुल नाही, चुकीचंच आहे. उद्धव ठाकरेंनी लक्षात घेतलं पाहिजे. ते प्रत्येक भाषणात तेच म्हणतात, त्यांना कोणी विचारलेलं पण नसतं.
मग हा मर्दांचा पक्ष हा उल्लेख आपण बंद केला पाहिजे सर.
म्हणजे प्रश्न मी विचारत नाही, चुकीचं आहे बिलकुल. उद्धव ठाकरेंनी बंद केलं पाहिजे.
मगाशी सर तुम्ही संदर्भ देताना तुम्हीच उल्लेख केला होता की मी उद्धव ठाकरेंना असं चॅलेंज केलं होतं.
हा, मी कारण ते बोलतात म्हणून त्यांना म्हटलं की तुम्ही नेहमी म्हणता तसे मर्दांसारखे असाल तर घ्याल का? ते बोलतात, त्यांना कोणी विचारलेलं पण नसतं की आहे की नाही, पण ते बोलतात की आम्ही मर्दांचे आहोत, मर्दांचे आहोत.